मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच भाऊच्या धक्क्यावर आपण सगळे आज एलिमिनेशन बघणार आहोत. बिग बॉस मराठीच्या घरातून आज एक व्यक्ती आपल्याला सोडून जाणार आहे. त्याच पद्धतीने भाऊच्या धक्क्यावर आज येणार आहे बॉलिवूडची ड्रामा क्वीन आणि लोकसभा संसद असणारी सर्वांची लाडकी कंगना रनौत. त्याच पद्धतीने आपल्या सगळ्यांचा महाराष्ट्राचा लाडका श्रेयस तळपदे हे त्यांच्या इमर्जन्सी या चित्रपटाचं प्रमोशन करण्यासाठी येत आहे. इमर्जन्सी या चित्रपटामध्ये कंगना रनौत यांनी इंदिरा गांधी यांची भूमिका साकारली आहे, तर आपल्या श्रेयस तळपदे यांनी अटल बिहारी वाजपेयी यांची भूमिका साकारली आहे. बिग बॉस मराठीमध्ये या हप्त्यामध्ये 4 जण नॉमिनेट होते. त्यामध्ये इरिना होती, त्याच पद्धतीने अभिजित सावंत, वैभव चव्हाण आणि आपल्या सर्वांचं लाडके रॅपर आर्या जाधव हे होते. मित्रांनो, आत्ता जो ट्रेंड येत आहे या मिनिटाला त्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की आर्या जाधव ही टॉपला आहे, म्हणजे सेफ झालेली आहे. 2 नंबरला येत आहे अभिजित सावंत, हे दोघेही सेफ झालेले आहे. परंतु वैभव चव्हाण आणि इरिना या दोघांमध्ये खूप कमी मतांचं अंतर आहे. तर आपल्याला आज संध्याकाळीच कळेल की वैभव चव्हाण किंवा इरिना या दोघांपैकी कोणीतरी एक एलिमिनेट होणार आहे. माझ्या मते तरी मेकर्स इरिनाला काढून टाकतील, कारण रितेशने तसे कालच संकेत दिले की 2 हप्त्यापासून तू काहीच बोलत नाही, कुठे दिसत नाही, त्यामुळे इरिना आज नॉमिनेट होऊ शकते. बघूया बिग बॉस मराठीच्या आजच्या भागात.